मित्रांनो नमस्कार, मी gopalkulkarni, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. हैदराबाद मुक्ती संग्राम म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम म्हणून ओळखला जातो. तो दरवर्षी 17 सप्टेंबर रोजी मराठवाड्यामध्ये सर्वत्र साजरा केला जातो. आज आपल्या भेटीला आलेले आहेत प्रवीण वसंतराव सरदेशमुख. प्रवीणजी सरदेशमुख म्हटलं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे निष्ठावान कार्यकर्ते, तसेच साहित्य, सामाजिक विविध क्षेत्रामध्ये ते कार्यरत आहेत. बामुक्टा म्हणजे बाबासाहेब आंबेडकर तंत्रशिक्षण विद्यापीठाचे ते कार्यकारिणी सदस्य आहेत. तसेच भारतीय शिक्षण प्रसारक संस्था जी कार्यरत आहे मराठवाड्यामध्ये त्याचे ते केंद्रीय कार्यकारिणी सदस्य आहेत. तसेच सांस्कृतिक व साहित्यिक क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान महत्त्वाचं आहे.
नवनिर्माण नवनिर्माण नवनिर्माण.
आणि उल्लेखनीय बाब म्हणजे नवनिर्माण प्रतिष्ठान जे लातूरमध्ये स्थापन झालेले आहे त्या नवनिर्माण प्रतिष्ठानचे प्रवीणजी हे संस्थापक अध्यक्ष. नवनिर्माण प्रतिष्ठानच्या वतीने लातूरमध्ये अनेक व्याख्याने घेण्यात आली होती आणि लातूरकरांची जी सांस्कृतिक भूक होती ती प्रवीणजींनी या व्याख्यानमालेच्या निमित्तानं भागवली असे म्हणावं लागेल. असे <clears throat> प्रवीणजी सरदेशमुख आज तुमच्या भेटीला आले आहेत. नमस्कार प्रवीणजी, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपल्या भेटीचा योग म्हणजे भारतीय स्वातंत्र्याचा दुसरा लढा हे आपले पुस्तक हातोहात संपलेले आहे. म्हणजे पहिली आवृत्ती संपली, दुसरी संपली, आता तिसरी आवृत्ती प्रकाशनाच्या मार्गावर आहे. या तुमच्या पुस्तकाचे अंबाजोगाई बीड येथे विमोचन करण्यात आले आणि आता राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते 28 तारखेला लातूरमध्ये दयानंद सभागृहामध्ये स्वातंत्र्याचा दुसरा लढा या तुमच्या पुस्तकाचे प्रकाशन होत आहे. या अनुषंगाने आज आम्ही तुमच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार प्रवीणजी.
नमस्कार.
तर हे भारतीय स्वातंत्र्याचा जो दुसरा लढा जो पुस्तक तुम्ही लिहिलेलं आहे, ज्यावेळेस तुम्ही पुस्तक लिहिण्यास हाती घेतलं त्यावेळेस तुम्हाला वाटलं होतं का इतका प्रचंड प्रतिसाद मिळेल तुम्हाला?
त्याच्यामध्ये माझा जो उद्देश होता ना की भारतीय स्वातंत्र्याचा दुसरा लढा हा निजामाच्या विरुद्ध लढलेला लढा, रजाकारांच्या विरुद्ध लढलेला लढा, तर यामध्ये शालेय विद्यार्थी, नवीन पिढी जी आहे आणि शालेय विद्यार्थी, शिक्षक, प्राध्यापक यांच्यापर्यंत ती फारशी माहिती नाही आहे.
हो.
अभ्यासक्रमामध्ये याचं कुठे नोंद घेतलेली नाही आहे. म्हणून मुद्दा म्हणून मी ते शालेय विद्यार्थी, प्राध्यापक डोळ्यासमोर ठेवून इतिहासाच्या रूपानं असं रटाळ असं काहीतरी वर्णन लिहिण्यापेक्षा त्या व्यक्ती ज्या महत्त्वाच्या व्यक्ती होत्या आणि त्याचा सर्वसमावेशकता धरून काही व्यक्तींचं चरित्र विद्यार्थ्यांसमोर द्यावं आणि ते आदर्श चरित्र त्याच्यातून नवीन देशभक्त निर्माण होतील, देशासाठी नवीन काहीतरी आपण करावं अशी त्यांच्या मनामध्ये मनीषा निर्माण होईल, या उद्देशाने हे पुस्तक लिहिलं. आणि स्वाभाविकपणे त्याचा प्रतिसाद आता माझ्या दृष्टीने पहिली आवृत्ती दुसरी आवृत्ती मिळून जवळ 2000 ग्रंथांचं, म्हणून मी या पुस्तकाला पुस्तक असं न म्हणता ग्रंथ असं म्हणलं, कारण का याच्यामध्ये सत्य परिस्थिती आपण सगळी सांगितलेली आहे त्या व्यक्तींची.
ग्रंथ म्हणून.
त्यामुळं झालं कसं की शालेय विद्यार्थी, शिक्षक याच्यामध्ये उत्सुकतेने ते पुस्तकं घेत आहेत आणि त्याचं वाचन करून, पूर्ण पुस्तकाचं वाचन करून अनेक जण आपला अभिप्राय पण देत आहेत.
बरं.
त्यानिमित्तानं मी असं ठरवलं की प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी तर आत्ता पहिल्या वर्षी आपल्याला जाता येणार नाही, पण किमान जिल्ह्याच्या ठिकाणी तरी याचं प्रकाशन कार्यक्रम करून हा लोकांपर्यंत ग्रंथ जावा, त्यांनी वाचन करावं, वाचन संस्कृती त्यातली वाढावी, हा त्यातला उद्देश होता आणि तो एका अर्थानं सफल होत आहे. आता 3 ठिकाणी कार्यक्रम झाले तर प्रत्येक कार्यक्रमाला साधारणतः प्रकाशनाच्या कार्यक्रमाला एवढी संख्या नसते, परंतु एक चांगलं मंगल कार्यालयामध्ये मोठ्या मोठ्या कार्यक्रम झाले आणि तर 500, 700, 1000पर्यंत संख्या ही त्या 2-3 कार्यक्रमाला उपस्थित होती. त्यामुळे मला वाटतं की हे एक प्रकारचं त्या पुस्तकाचं यश म्हणण्यापेक्षा हैदराबाद मुक्तीसंग्राम स्वातंत्र्याच्या लढ्याविषयीची उत्सुकता ही जी समाजामध्ये होती ती समाजामध्ये असलेलं त्यांची स्फुल्लिंग जागवण्याचा प्रयत्न करण्याचं या पुस्तकाने केलं.
तर या प्रवीणजी, तुमच्या ह्या स्वातंत्र्याचा दुसरा लढा याला पुस्तक न म्हणता ग्रंथ तुम्ही म्हणून उल्लेख करता, तर या तुमच्या ग्रंथाचे बद्दल म्हणजे हैदराबाद मुक्ती संग्राम असेल, मराठवाडा मुक्ती संग्राम असेल, याचं भावी पिढीला एकदम कायमस्वरूपी त्याची ओळख व्हावी या अनुषंगाने केवळ तुम्ही पुस्तक लिहून थांबला नाही, तर भावी म्हणजे विद्यार्थ्यांपर्यंत तो विषय जावा म्हणून असे ठिकठिकाणी तुम्ही कार्यक्रम घेतले, तर तो प्रतिसाद कसा होता तुमचा?
नाही, तो एकदम चांगला प्रतिसाद होता. त्याच्यामध्ये आत्ता आपण शिक्षक आणि प्राध्यापकापर्यंत जातोय, विद्यार्थ्यापर्यंत ते आत्ता बीडच्या कार्यक्रमामध्ये माननीय कुलगुरू बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाचे फुलारी सर होते, त्यांनी ते पुस्तकाचं वाचन करून त्याचा अभ्यास करून ते मला म्हणाले की बा मराठवाड्याचा पूर्ण इतिहास मला स्वातंत्र्य संग्रामाचा समजला आणि त्यामुळं मी पुढच्या वर्षीपासून आत्ता राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये भारतीय ज्ञानपरंपरा असा एक विषय आहे, तर भारतीय ज्ञानपरंपरेमध्ये या मुक्तीसंग्रामचा इतिहास हा आम्ही विद्यार्थ्यांसाठी लागू करू असं त्यांनी मला त्या कार्यक्रमामध्ये आणि जाहीरपणे पण त्यांनी कार्यक्रमामध्ये असं सांगितलं की भारतीय ज्ञानपरंपरेचा योग्यतेचा हा ग्रंथ झालेला आहे.
बर. वा.
ग्रंथ मी यासाठी म्हणलं बरं का की याच्यामध्ये ज्या 12 व्यक्तींचं मी निवड केली ते 12 व्यक्ती अक्षरशः आता त्याच्यामध्ये आपला त्यातलं म्हणणं असं होतं किंवा भारतीय स्वातंत्र्याचा दुसरा लढा हा अनेक जणांना असं वाटतं की तो 46पासून सुरू झाला आणि 48ला संपला.
कोण आहे त्या 12 व्यक्ती?
आणि त्याच्यामध्ये मग अनेक संघटना, फक्त राष्ट्रीय काँग्रेस एवढीच नव्हती, तर आर्य समाज, हिंदू महासभा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, अनेक वर्तमानपत्रांचं योगदान, शैक्षणिक संस्थांचं योगदान, अनेक प्रबोधन मंच, महाराष्ट्र परिषद, अशा अनेक लोकांचं योगदान. म्हणजे एका व्यक्तीला यशस्वी होण्यासाठी जसं हजारोंचं सहकार्य लागतं, तसं हे आंदोलन 1911पासून सुरू झालं.
अच्छा.
सातवा निजाम जेव्हा आला 1910मध्ये, तेव्हापासून त्यांनी अन्याय अत्याचार सुरू केला निजाम राजवटीमध्ये. आणि तेव्हापासून आर्य समाज जी पहिली संघटना आहे की ज्यांनी याच्याविरुद्ध रणशिंग फुंकलं. 1938-39पर्यंत याच्यात आर्य समाजाने काम केलं. म्हणून मग आर्य समाजचे तीन नेते जे मराठी भाषिक असूनही पहिले न्यायमूर्ती होते, की ज्यांची तुलना महादेव गोविंद रानडे आणि गोपाळकृष्ण गोखलेंची केली जाते, तर तसे केशवराव कोरटकर, ते आपले परभणी जिल्ह्यातले आहेत, तर त्यांचं चरित्र मी केलेलं आहे, कारण की अनेक मराठवाड्याच्या लोकांना केशवराव कोरटकर माहिती नाही आहे.
हो.
दुसरं जे आहे ते त्यांच्या श्यामलालजी आर्य उदगीरचे जे आहेत, तर ते इतके कर्तृत्ववान आणि इतके अमोघ वक्तृत्व त्यांचं होतं श्यामलालजींचं. तर आर्य समाजच्या होळी आणि याच्या उत्सवासाठी त्यांना बोलवलं जायचं विजयादशमीच्या. तर त्या ह्याच्यातून श्यामलालजींचं एक चरित्र सगळ्या तरुण मुलांना एकदम प्रेरणादायक आहे असं चरित्र श्यामलालजींचं होतं, तर तेही त्याच्यामध्ये उल्लेख केला. आणि विनायकराव विद्यालंकार म्हणून ज्यांचं गुरुकुल कांगडीला शिक्षण झालं, तर ते विनायकराव विद्यालंकार त्यांचंही चरित्र, ते वकील होते हायकोर्टामध्ये आणि त्यांची 1942ला आर्य समाजचं उत्कृष्ट काम केलं म्हणून उदगीरला हत्तीवरून अंबारीतून मिरवणूक निघाली होती. त्यानंतर निजामने असं सर्क्युलर काढलं की अंबारीतून मिरवणूक ही राजाशिवाय दुसरी कोणाची काढायची नाही म्हणून. म्हणजे इतका असा विलक्षण व्यक्तिमत्व हे होते.
जास्त होतं.
त्याच्यानंतर मग मी दुसरा विचार केला किंवा हिंदू महासभेच्या पण अनेक लोकांचं त्याच्यात योगदान होतं. म्हणून धर्मवीर वामनराव नाईक हे हैदराबादला होते, परंतु त्यांनी मराठवाड्यातल्या सगळ्या शिक्षण संस्थांना आर्थिक मदत करणं हे त्यांनी काम केलं. म्हणजे सरस्वती भुवन असेल, योगेश्वरी शिक्षण संस्था, त्यानंतर चंपावती आहे, राजस्थान शिक्षण संस्था, अशा सगळ्या शिक्षण संस्थांना हे आर्थिक मदत करणं हे वामनराव नाईकांनी, ते मोठे बिल्डर होते आणि धर्मवीर म्हणून त्यांची गणना केली जायची, तर त्यांचं योगदान म्हणून त्यांचं चरित्र आहे. वीर वामनराव, वीर यशवंतराव जोशी म्हणून सास्तूरचे राहणारे आहेत, तर त्यांनी हिंदू महासभेच्या माध्यमातून अतोनात काम केलं. म्हणजे त्यांनी अनेक वेळेस शिक्षा भोगली, अनेक वेळेस 24 फटक्याची शिक्षा भोगली, असं सगळं त्यांचं चरित्र त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. त्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जे प्रल्हादजी अभ्यंकर हे प्रांत संघचालक होते नंतरच्या काळामध्ये, पण त्यांचं योगदान 38 ते 39च्या आंदोलनामध्ये याच्यामध्ये म्हणजे जे या आंदोलनाचे दोन टप्पे आहेत, 1911 ते 38, 38 39 आणि 39 ते 48.
हो.
तर याच्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये या सगळ्या संघटना काम करत होत्या आणि यांनी स्वतः तो बेस तयार केला. म्हणून वल्लभभाई पटेलांनी देखील आर्य समाजचं कौतुक करताना म्हणलं की आर्य समाज जर नसला असतं तर आम्हाला हे स्वातंत्र्य मिळवणं सोपं गेलं नसतं. त्यामुळं आर्य समाजने जे बेस तयार केला, संघाने जो बेस तयार केला, हिंदू महासभेने जो बेस तयार केला, हा बेस महत्त्वाचा आहे. आणि शिक्षण संस्थांचं योगदान. तर या सगळ्या याच्यामधून मग विद्यार्थ्यावर त्याचा परिणाम करणं आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये ते रुजवणं. आणि मग त्याच्यामध्ये दोन साहित्यिक आपण मुद्दामून घेतले, सेतुमाधवराव पगडी आणि बी रघुनाथ. त्यानंतर राष्ट्रीय काँग्रेसचे जे आहेत ते आपले लातूरचे देवीसिंग चव्हाण हे विद्यार्थ्यासाठी एक आदर्श आहेत.
हो.
कारण काय, त्यांचा इतिहासाचा अभ्यास होता, भाषांचा अभ्यास होता, विविध भाषांचा अभ्यास, इतिहास संशोधन, वेद प्रतिष्ठान, असं एक विद्यार्थी म्हणजे राजकीय जरी असले तरी शालेय विद्यार्थ्यांना, शिक्षकांना आदर्श असलेलं व्यक्तिमत्व देवीसिंग चव्हाण होते, एक अभ्यासू व्यक्तिमत्व.
वेद प्रतिष्ठान, हो.
दिगंबरराव बिंदू म्हणून जे भोकरचे आहेत,
नांदेड जिल्ह्यात.
नांदेडचे आहेत, ते गृहमंत्री होते पहिल्या मंत्रिमंडळामध्ये, त्यांचं चरित्र पण याच्यामध्ये लिहिलं आहे. स्वामी रामानंद तीर्थ, गोविंदभाई सगळ्या थोड्या प्रमाणात सगळ्यांना माहिती आहेत, परंतु त्यांचाही चरित्राचा एक दुसरा आयाम जो आहे तो समाजासमोर आलाच नाही. म्हणजे रामानंद तीर्थ हे संन्यासी होते, त्याच्यामुळे भगवद्गीतेचे उपासक होते, भगवद्गीतेचे अभ्यासक होते, भगवद्गीतेची आंदोलनं केली, वंदे मातरमची आंदोलनं केली, हे समाजापर्यंत गेलं नाही.
गेलं नाही.
एक ते संन्यासी होते आणि त्यांच्यावर जो काही शेवटच्या काळामध्ये काँग्रेसने अन्याय केला आणि त्यांच्या अंत्यविधीच्या राज्यशिष्टाचार देखील कुणी त्याचा पाळला नाही. तर अशा रामानंद तीर्थांना दोन वेळेस ते खासदार होते, गुलबर्ग्याचे आणि संभाजीनगरचे. तर त्यांचा तो खासदार काळातली जी संसदेतली भाषणं आहेत त्याचाही मुद्दा उल्लेख केला आहे की ज्याच्यामध्ये कम्युनिस्टांनी राष्ट्रद्रोही कारवाया केल्या, त्याचा उल्लेख रामानंद तीर्थांनी त्या संसदेच्या भाषणात केला आहे. आणि मग गोविंदभाई सराफ हे सगळ्यांना माहीत असलेले अलीकडचे नेते, परंतु ते एक अत्यंत हुशार विद्यार्थी होते, हुशार शिक्षक होते, हे लोकांना विसरलं. म्हणजे त्या काळात त्यांनी MSc mathematics केलं होतं गोविंदभाईंनी.
हो हो.
आणि सरस्वती भुवनच्या 67 नंतरच्या वाटचालीमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा होता, विकासामध्ये मराठवाड्याचा विकास होता. म्हणून त्यांचं जे असे 12 लोकांचं चरित्र त्यामध्ये लिहून विद्यार्थ्यांना ते आदर्श म्हणून जावं. त्यामध्ये आदर्शाची कल्पना काय असं जो तुमचा प्रश्न आहे की सगळे महापुरुष जे आहेत हे भगवद्गीतेचे अभ्यासक होते, यांना भगवद्गीता मुखोद्गत होती, म्हणजे राजकीय कार्यकर्ते असून देखील ते. आता देवीसिंग चव्हाण हे वेदांचे अभ्यासक होते, त्यांचं म्हणजे वेदावर पुस्तक आहे, ऋग्वेदावर पुस्तक आहे त्यांचं, देवीसिंग चव्हाणांचं.
वेदावर होतं, हो. हो. हो हो.
गोविंदभाई शराफांना पूर्ण त्यांचे जे गुरु होते कर्वे गुरुजी, त्यांनी त्यांचा लहानपणापासून विवेकानंदांचा आणि सावरकरांचा अभ्यास होता. त्या काळातली देशभक्तीचं जे रूप होतं की जोसेफ मॅझिनीचं जे पुस्तक आहे सावरकरांचं, त्याची प्रस्तावना अत्यंत देशभक्तीनं युक्त होऊन ती वाचल्यानंतर माणूस दुसरं काहीच करू शकत नाही, इतकं संवेदना जाग्या व्हाव्यात अशी ती प्रेरणा होती जोसेफ मॅझिनीच्या प्रस्तावनेची. त्यामुळे ती प्रस्तावना पाठ करणं हा एक देशभक्तीचा बॅरोमीटर होता त्याचा, किंवा तुम्हाला ते हे पाठ आहे का, तो घरोघरी ती प्रस्तावना पाठ करायची सावरकरांची.
बरोबर.
तर ह्या 12 लोकांना त्याचा सगळ्यांचा अभ्यास होता.
वा.
आणि विशेष म्हणजे शिक्षकासाठी मी जे म्हणलं, शिक्षक प्राध्यापकासाठी, या 12 लोकांपैकी 7 जण यांनी शिक्षक म्हणून काम केलं आहे. म्हणजे देवीसिंग चव्हाण तर ते वकील होते, रोजची प्रॅक्टिस होती त्यांची 2-3 हजारची, तर ती प्रॅक्टिस सोडून त्यांनी उमरग्याला शाळा काढली, तिथं मुख्याध्यापक म्हणून जॉईन झाले आणि देवीसिंग गुरुजी म्हणून त्यांनी शेवटपर्यंत काम केलं.
अच्छा. गुरुजीच म्हणून ओळखायचे. हो हो.
अत्यंत तुटपुंज्या पगारावर त्यांनी काम केलं, म्हणजे वकिलीचा व्यवसाय सोडून. असे जवळ 7-8 जण जे आहेत ते शिक्षक आहेत. आणि सेतू माधवराव पगडीसारखं जे व्यक्तिमत्व आहे की जे पहिले आपले मराठवाड्यातले नाही, पहिले मराठवाड्यातले जिल्हाधिकारी, तर विद्यार्थ्यांचा आदर्श असावा म्हणून की त्या काळात त्यांनी जे केलेले कष्ट आहेत, परीक्षा दिलेल्या आहेत, तर ते सेतू माधवराव पगडी त्यांचं पण चरित्र मी असं देण्याचा प्रयत्न केला.
साहित्य क्षेत्रात. अच्छा. प्रवीणजी आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे अत्यंत घनिष्ठ संबंध असे आहेत. तर या प्रवीणजीच्या ग्रंथाला नितीनजी गडकरी यांची प्रस्तावना देखील आहे आणि अनेक मान्यवरांनी त्यामध्ये मनोगत पण व्यक्त केले त्या ग्रंथाबद्दल आपल्या. तर आता प्रवीणजी, समारोपाकडे जात असताना एक मूलभूत प्रश्न असा आहे की म्हणजे हैदराबाद मुक्ती संग्राम असेल, मराठवाडा मुक्ती संग्राम असेल, यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवकाचे योगदान काय असा प्रश्न विचारला जातो, तर त्याच्याबद्दल काय तुम्हाला सांगायचं आहे?
काय झालं की या 12 महापुरुष इतके महापुरुष होते ना, म्हणजे त्यांचं कर्तृत्व, त्यांचं एकूण वागणं, राजकारणातलं साधन सुचिता असे पाळणारे सगळेजण 12 जण असल्यामुळं मला असं वाटलं की याच्यामध्ये महाराष्ट्रातलं आत्ता जे व्यक्तिमत्व आहे या 12 लोकांना आदरांजली वाहणारं, या 12 लोकांविषयीची कृतज्ञता व्यक्त करणारं आणि विदर्भाने जी केलेली मराठवाड्याला मदत आहे त्या काळामध्ये, तर ती विदर्भाने केलेली मदत लोकनायक बापूजी आणेंच्या परंपरेतले म्हणून मी माननीय नितीनजींना अशी विनंती केली किंवा यांना जर यांचं कृतज्ञता व्यक्त करायची असेल या सगळ्या महापुरुषाची महाराष्ट्राच्या वतीनं, ही तुम्ही केली पाहिजे म्हणून मुद्दा म्हणून त्यांना आग्रह केला. आणि ते पुस्तक त्यांनी पूर्ण वाचून त्याच्यामधला सगळा आशय बघून त्यांनी अत्यंत सुंदर असा अभिप्राय या पुस्तकाविषयी दिला आहे.
अभिप्राय दिलाय.
त्याच्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद देतो. आणि आत्ता तुम्ही जो नंतरचा विचारला प्रश्न की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि स्वातंत्र्य आंदोलन याच्याविषयी नेहमीच चर्चा होते, परंतु संघाचं ध्येय धोरण कसं आहे की जे जे देशभक्तीसाठी केलं त्याची वाच्यता नाही करायची, किंवा आपण जे केलं ते देशासाठी केलं आहे तर त्याचं कोणाला सांगायचं, म्हणजे आईची सेवा केलेली काय सांगायची का जगाला आपण.
चर्चा होते.
अशा भूमिकेतून संघ 1925 पासून काम करत असल्यामुळं संघाने याच्याविषयी कुठे वाच्यता केली नाही. म्हणजे भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये पण असो, देशभरामध्ये किंवा हैदराबाद मुक्ती संग्रामामध्ये असो, परंतु जेव्हा लोक चर्चाच करतायत तर त्यावेळेस मग त्याचं हे म्हणून मग मी माझ्या मुद्दाम पुस्तकामध्ये, हे खरं तर संघाला अभिप्रेत पण नाही हे सांगणं, परंतु मी माझ्या मुद्दाम पुस्तकामध्ये याच्यामध्ये मराठवाड्यातले सामाजिक कार्यकर्ते असलेले अनेक वर्षापासून हिंदुत्वाचं काम करणारे प्रल्हादजी अभ्यंकर यांचं मी चरित्र लिहिलेलं आहे.
अच्छा.
मग त्या चरित्रामध्ये संघाचं जे योगदान आहे त्याचा मी उल्लेख केला आहे की संघाचं योगदान असं आहे की खरं तर 1938ला ही जी सत्याग्रह आंदोलन सुरू झाली तर त्यावेळेस संघाचं वय, संघटनेचं वय फक्त 13 वर्ष होतं.
हं. हं.
परंतु तरी त्या काळात स्वातंत्र्यवीर सावरकर, अण्णा, डॉक्टर मुंजे, हे सगळे भोपटकर, हे सगळे हिंदुत्ववादी लोक होते आणि ते डॉक्टरांकडे गेले, डॉक्टर हेडगेवारांकडे.
हं.
1938ला डॉक्टर पुण्याला गेले होते संघ शिक्षा वर्गाला आणि त्यावेळेस त्यांनी भेटून सांगितलं किंवा संघाचं योगदान द्या.
हं.
परंतु संघाची 1925 पासूनची थीम ठरलेली आहे की संघ डायरेक्टली कुठेही काही करणार नाही, संघाचे स्वयंसेवक काम करतील.
हं. हं. हं.
मग त्या भूमिकेतून संघाचे स्वयंसेवक काम करतील म्हणल्यानंतर मग त्यांनी सांगितलं की तुमची काय आवश्यकता आहे, तर त्यांनी सांगितलं कमीत कमी संघाचे 500 स्वयंसेवक हे प्रतिकारक, म्हणजे त्या काळात सत्याग्रहाला प्रतिकारक म्हणायचे, तर प्रतिकारक म्हणून त्यांनी या आंदोलनात भाग घ्यावा.
हं. हं.
मग डॉक्टरांनी प्रवास केला आणि प्रवास करून मग 500 सत्याग्रही हे हिंदू महासभेच्या माध्यमातून ते सत्याग्रह त्यांनी केला.
अच्छा.
त्याच्यामध्ये अगदी म्हणजे ज्यांना कारावास लाभला असे माधवराव मुळे म्हणून जे संघाचे नंतर सरकार्यवाह झाले तर त्यांना 1 वर्ष कारावास लाभला.
हं.
भैयाजी दानी त्यांनी सत्याग्रह केला म्हणून त्यांना कारावास लाभला. भैयाजी दानी हे नंतर सरकार्यवाह होते संघाचे.
हं, हं, हं.
त्यानंतर लक्ष्मणराव इनामदार जे मोदीजी माननीय पंतप्रधान त्यांना गुरु मानतात, तर त्यांचा सहभाग या सत्याग्रहामध्ये होता.
हं. हं.
ल वा परांजपे म्हणून जंगल सत्याग्रहामध्ये डॉक्टर हेडगेवार जेव्हा जेलमध्ये होते तेव्हा तुरुंगात असताना जे सरसंघचालक होते ल वा परांजपे, डॉक्टर पवनीकर, तर असे मंडळींनी देखील त्याच्यामध्ये सत्याग्रह केला.
हं.
अण्णासाहेब भोपटकर आणि त्यांच्या निरोपाचा कार्यक्रमाला डॉक्टर आवर्जून उपस्थित असत, त्यांना सत्याग्रह करण्यासाठी तुकडे दिले जातात.
हं.
आणि होतं कसं की नागपूरमधून ज्यांनी सत्याग्रह केला आणि या हैदराबाद मुक्तीसाठी ज्यांनी नागपूरमधून लढा दिला, याचं काय झालं की पूर्ण देशभरातून म्हणजे आर्य समाजी लोक हे हरियाणामधून आले, इतक्या लांबून 1000 किलोमीटरवरून, ज्याचा डॉक्टर काकांनी उल्लेख केला आहे की 1000 किलोमीटरवरून येऊन आर्य समाजी लोकांनी इथं सत्याग्रह केले.
हं. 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 हं.
तसं नागपूरहून येऊन मराठवाड्यात सत्याग्रह करणं म्हणून मग उमरखेडजवळ पुसदचं जे गाव आहे तर पुसदच्या जवळ उमरखेड आहे, 3 किलोमीटर दोघात अंतर आहे.
हं. पुसट हो.
आणि पुसद आणि त्यांनी येऊन पुसदला यायचं आणि पुसदला येऊन उमरखेडला यायचं 3 किलोमीटर चालत, आणि उमरखेडच्या पलीकडे पैनगंगा नदी आहे, तर पैनगंगा नदीच्या पलीकडे निजाम राजवट सुरू होते, अलीकडं ब्रिटिशांची राजवट होती.
हं. हं. ब्रिटिशांची.
म्हणून नागपूरमधून ज्या संघ स्वयंसेवकांनी सगळ्यांनी सत्याग्रह केले ते काही सत्याग्रह हे उमरखेडच्या जवळ पैनगंगेजवळ केले आणि काही सत्याग्रह संभाजीनगरला केले.
हं. संभाजीनगरकडे.
त्यामुळं माधवराव मुळे, लक्ष्मणराव इनामदार हे संभाजीनगरच्या हरसूलच्या जेलमध्ये होते, काही जण तिथल्या पुसदच्या आणि वाशिमच्या जेलमध्ये होते आणि नंतर त्यांना सगळ्यांना हैदराबादच्या जेलमध्ये ट्रान्सफर केलं.
हं. हं.
असं एक एक दीड दीड वर्ष संघाच्या स्वयंसेवकांनी कारावास भोगला.
हं.
पण नाही चिरा नाही पंथीप्रमाणे की देशभक्तीचा कुठेही उल्लेख करायचा नाही म्हणून यांनी कधीही केला नाही.
हं.
म्हणजे ज्यांचा प्रल्हादजींचा मी एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून विद्यार्थ्यांसाठी दिलं, तर आपण कुठलीही गोष्ट केली की मी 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 म्हणतो, तर विद्यार्थ्यांना हे आदर्श असावं की म्हणून ते शंकराचार्यांच्या श्लोकाचा देखील मी उल्लेख त्या मुद्दाम केला आहे की त्याच्यामध्ये प्रल्हादजींची भूमिका अशी होती की मी जे काही केलं देशभक्तीसाठी केलं, म्हणून प्रल्हादजींनी स्वातंत्र्यसैनिक म्हणून देखील त्याचं प्रमाणपत्र घेतलं नाही, ताम्रपट घेतला नाही किंवा कुठेही त्यांची नोंद देखील नाही आहे.
हं. हो, मी पण. हं. हं. वा. हं. हं.
ही आत्ता त्यांच्या मृत्यूच्या नंतर त्यांच्या पत्नीला, त्यांच्या मुलाला, त्यांच्यासोबतच्या कार्यकर्त्याला विचारून संकलित केलेल्या माहितीतून प्रल्हादजींनी काय केलं स्वातंत्र्यासाठी हे आपण समाजासमोर आणण्याचा, विद्यार्थ्यासमोर, शिक्षकासमोर आणण्याचा आपण प्रयत्न करतोय.
त्याचं मानधन देखील घेतलं नाही त्यांनी स्वतःचे. लाभ. हं. हं. वा.
आणि त्याच्यामध्ये ह्या सगळ्यांचा जे म्हणजे आपण जे सगळं विचारताय त्याच्यामध्ये बी रघुनाथांनी म्हणजे या सगळ्यांचं जर भगवद्गीतेच्या श्लोकासारखं वर्णन आहे, यत करोशी यजस्नांसी यज्जोसी ददासी यत, की जे काही मी सगळं करतोय ते सगळं समर्पण केलं मी देशासाठी, अशा भावनेतून यांनी काम केलं.
हं, हं. हां. हं, हं. हं. हं.
परंतु बी रघुनाथांनी जे आहे ते एक पेटविले घे पंक्ती म्हणून काव्यपंक्ती केली आणि एक कविता केली आणि त्या कवितेमध्ये या सगळ्या 12च्या 12 स्वातंत्र्य सैनिकाचं वर्णन हे आपल्यामध्ये अत्यंत हृदयद्रावक असं ते वर्णन ते बी रघुनाथांनी केले.
हं, हं. हं. अच्छा. हं, हं. हं, हं. हं, हं.
तर त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हणलंय की घातल्या
हं.
मृत्यूला हासत ज्यांनी माळा, घातल्या मृत्यूला हासत ज्यांनी माळा, धगधगे
हं. हसतच आहे. हं. हं.
तयांची प्रेरक येथे ज्वाला,
वा. हं.
ये इथेच आपुली, ये इथेच आपुली पेटवली गे पणती.
हं. हं.
तर या सगळ्या ज्या ज्वाला पेटलेल्या आहेत प्रेरकांच्या, हुतात्म्यांच्या, या सगळ्या ज्वालाच्या ठिकाणी आपण पंक्ती पेटवली.
हं, हं. हं.
आणि मग शेवटी बी रघुनाथ असं म्हणतात की ये इथेच आपली पेटवली घे पणती, म्हणजे आम्ही तिथं पंक्ती पेटवली त्या हुतात्म्याच्या नावाने, त्या स्वातंत्र्य सैनिकाच्या नावाने, त्या महापुरुषांच्या नावाने.
हं.
आणि शेवटी त्या सगळ्या देशभक्तांना, विद्यार्थ्यांना, प्राध्यापकांना मी जे म्हणतोय की हे पुस्तक त्यांच्यासाठी केलं, तर ते शेवटची वेळ महत्त्वाची आहे. मग नवा जीवनानंद मग जीवनाअंती, मग नवा जीवनानंद जीवनाअंती. तर जीवनाअंती आपण काय घेऊन जाणार, तर या पेटविलेल्या या पंक्तीमधून ही छोटीशी अशी जी ज्योत पेटवलेली आहे ही ज्योत सगळ्यांनी घेऊन जावी आणि ही ज्योत सांभाळावी.
हं. हं. हं.
आणि मग पुढे जेव्हा केव्हा देशाची 100 वर्ष, 500 वर्ष आपल्याला सेवा करण्याची संधी मिळेल, त्या बी रघुनाथाच्या ओळी आपल्याला नक्की आठवतील की आपण एक पंक्ती पेटवण्याचा प्रयत्न करतोय.
हं. हं.
त्यामुळे हे पुस्तक म्हणजे त्यातली अत्यंत छोटी अशी पंक्ती आहे असं मी समजतो.
हं. वा वा, खूप छान. प्रवीणजी, आपला इतका व्यस्त वेळ असताना देखील आप या हैदराबाद मुक्ती संग्रामाच्या अनुषंगाने तुम्ही जे आमच्या चॅनलशी बातचीत केली याबद्दल माध्यम समूहातर्फे मी आपलं मनापासून अभिनंदन करतो, आपले आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद गोपाळराव की आपण हैदराबाद मुक्ती संग्रामसारख्या विषयाला हात घालून आवर्जून आपण याविषयीच्या ज्या तरुण पिढीसाठी, नवीन पिढीसाठी मला जी सांगण्याची संधी दिली त्याबद्दल मी परत एकदा आपल्या माध्यम चॅनलचं धन्यवाद मानतो. धन्यवाद.
मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास Madhyam Vrutt या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी गोपाळ कुलकर्णी, Madhyam Vrutt सेवा.